नमस्कार, मी पंडित चैतन्य गुरुजी आपणा सर्वांचे कर्मकांड दर्शन या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आजचा आपला विषय व्हिडिओ आहे की कोणत्या दिशेला आपले मुख करून आणि कोणतेही कर्मकांड, होम हवन इत्यादी करावे. तर प्रथमतः आपण जर का पूर्वेला मुख करून कोणतेही अनुष्ठान किंवा कर्मकांड करत असाल तर सूर्यासारखी आकर्षण शक्ती, त्याचप्रमाणे सूर्य ज्याप्रमाणे आपल्याला विजयादी लाभ देतो त्याचप्रमाणे आपल्याला आपण जर का पूर्व दिशेला मुख करून कोणतेही कर्मकांड केले किंवा कोणताही होम हवन केला, पूजा अनुष्ठान केलं तर आपल्याला धन, यश इत्यादींची प्राप्ती होते. पुढची दिशा म्हणजेच उत्तर दिशा. उत्तर दिशेला मुख करून जर का तुम्ही कोणतेही अनुष्ठान, पूजा, कर्मकांड करत असाल तर अर्थातच तुम्हाला मनशांती लाभते किंवा घरामध्ये शांती येते. पण उत्तर दिशेला मुख करून यदा कदाचितच एखादी पूजा करायची असते. प्रत्येक पूजा उत्तर दिशेला मुख करून करणे हे योग्य नाही. त्याचप्रमाणे पश्चिम दिशा. पश्चिम दिशा ही आपल्या कुलदेवीची सुद्धा मानली जाते. आता ही जी काही पश्चिम दिशा आहे या दिशेला ज्या वेळेला तुम्ही कोणताही पूजा पाठ, कर्मकांड इत्यादी पूर्ण करण्याकरता बसता त्यावेळेला पश्चिम दिशेला नमस्कार अवश्य करावा. त्याच पद्धतीने जर का तुम्ही पश्चिम दिशेला मुख करून कोणतेही अनुष्ठान पूर्ण करत असाल, पार पाडत असाल तर या ठिकाणी तुम्हाला अतिशय सुंदर असा धनलाभ होतो. अर्थातच जर का माता महालक्ष्मी, माता लक्ष्मी यांकरता कोणता होम हवन करत असाल, स्तोत्र पठण करत असाल, श्री लक्ष्मी हृदय स्तोत्र, श्री लक्ष्मी कवच किंवा श्री सूक्त, त्याचप्रमाणे श्री यंत्राची कोणती साधना असेल, त्याचप्रमाणे श्री यंत्राचा अभिषेक असेल, श्री यंत्रासाठीचा एखादा होम हवन असेल, माता लक्ष्मीसाठीचा एखादा होम हवन असेल, माता लक्ष्मीसाठीचा एखादा जप असेल तर तुम्ही पश्चिम दिशेला मुख करून अर्थातच करू शकता. तर अर्थातच तुमचं मारण सिद्ध होतं. आता मारण सिद्ध होणे म्हणजे काय की तुमची जी काय मृत्यूची ड्यू डेट आहे, तुमची जी काय मृत्यूची तारीख आहे, ती जी वेळ आहे ती लवकर येते. आणि त्या कारणास्तवच तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून कोणत्याही प्रकारचे पूजा, जप, तप, होम, याग इत्यादी करायचे नाही. हा, जर का तुम्ही काली, भद्रकाली, काळभैरव इत्यादी उग्र देवतेंची साधना करत असाल, पूजा करत असाल तर तुम्ही दक्षिण दिशेला मुख करू शकता. पण ते पण केव्हा, ज्या वेळेला ती जी काही पूजा आहे ती तंत्र मार्गातून तुम्ही करत असाल तरच तुम्हाला भगवान शिवांनी सांगितलेलं आहे की तुम्ही दक्षिणमुखी होऊन आणि ती पूजा करू शकता. मात्र इतर वेळेस तुम्ही ही पूजा करू शकत नाही. दक्षिण दिशेला मुख करून कोणतेही पूजा करणे हे अतिशय अशुभच होय. धन्यवाद. जर का आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कर्मकांड दर्शन या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे कॉमेंट नक्की करा की तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या शास्त्रसंगत अशा गोष्टीवरती हवा आहे. आपण पुढील व्हिडिओ नक्कीच त्या विषयावरती आणू. धन्यवाद. आपणा सर्वांची रजा घेतो. हरिओम.